Hashtag Konkan हे आमच्या अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही म्हणता असाल, ह्या काय मॅड लागला का काय, की हिरव्यागार मळ्यात हे मधीत काय शिजयतत? तर विषय असो असा की ही असा आमची सगळी सेंद्रिय शेती. ह्या शेतीक पूर्ण सेंद्रिय फवारणी केलेली आहे आणि सेंद्रिय घटक यूज करूनच ही शेती आम्ही करतो. तर ह्या गोमूत्राची बॉटल, 1-1 लिटरची बॉटल होत. तर ह्या 5 लिटर गोमूत्र मी ह्याच्यात घालतलय. तर मी बनवतोय अग्निअस्त्र, जेणेकरून चवळ्यांवरती किंवा कुठच्याच झाडावरती जी कीड येता ती किडीचो प्रादुर्भाव कमी होऊच्यासाठी कुठल्याही प्रकारचा म्हणजे केमिकल न वापरता ह्या आम्ही सेंद्रिय पद्धतीने फवारणीसाठी अग्निअस्त्र बनवतो. बघू शकतात, एक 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 करून हे बॉटल मी गोमूत्राचे उकळवच्यासाठी ठेवलेले आहे. खाली चुलीवरती मी आग केलेली आहे. तर कुणग्यात आग करूचा एकच वैशिष्ट्य आहे की आजूबाजूक धूर झाल्यामुळे जर लाखो वगैरे बसत असत चवळेवर तर त्या लाख्याचं प्रमाण पण कमी होता. सध्याच्या रासायनिक युगात आपणाक सेंद्रिय शेतीची जास्तीत जास्त आणि सेंद्रिय खतांची जास्तीत जास्त गरज आहे. त्यामुळे ह्यो खटाटोप आम्ही करतो. आता माका फवारणी याची करणं शक्य नाही. आज शिजवून मी उद्या फवारणी करतले. तुमका मी फवारणीचो पण व्हिडिओ दाखवतोय. फक्त मी आता शिजवतोय, अग्निअस्त्र बनवतोय, म्हणून म्हटलं की एक व्हिडिओ बनवूया. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सेंद्रिय शेती संदर्भात किंवा आमच्या कोकणातल्या जुन्या चालीरीती संदर्भात जर कुठची पण माहिती हवी असत तर कमेंट करून आमका विचारा. तर एका साईडला आम्ही आता ह्या गोमूत्र ह्या उकळत ठेवलेला, बऱ्यापैकी ह्या गोमूत्र उकळून घेतलो. आणि आता त्याच्यात आता आपण टाकूच्यासाठी कडुनिंबाचो पालो हा बघू शकतात. तर ह्यो असो बारीक आपण कापून घेऊया, मिक्सराक वाटूचो नाही तो. तर तोपर्यंत मी ह्यो कडुनिंबाचो पालो कापून घेतोय. हय, अजून ह्याच्यात काय काय घटक असत ते पण मी तुमका दाखवतोय. तर ह्यो 1.25 किलो जाय सारखो निवडुंगाचो पालो हा, मी कापतोय, हे देठक्या सकटच कापतोय. आता गोमूत्र पण गरम होऊक सुरुवात झाला. बघू शकता तुम्ही, गोमूत्र गरम जाऊक सुरुवात झाला आता. आता आपले ह्यो कडुनिंबाचो पालो ह्याच्यात कापलेलो शिजत टाकूचो.
कडुनिंबाचो पालो आपण त्याच्यात टाकून घेऊया. तर आपण दुसरो लागणारो घटक असा तंबाखू. तर आपण ह्यो तंबाखू सुद्धा याच्यात टाकून घेऊया. आपण याच्यात तंबाखू टाकलेलो हा. तर तिसरो घटक हा आपणाक लागणारो मिरचे 150 ग्रॅम. तर ही मापून 150 ग्रॅम मिरची आणलेली आहोत आणि 150 ग्रॅम लसूण. तर आपण ही 150 ग्रॅम लसूण आणि 150 ग्रॅम मिरची हयसर जरा असे कट केल्यासारखे करूया आणि टाकूया. खरे झेजरूचे असतात, हो खरे ते झेजरूचे असतात. हे बघा एवढे या. आता हे आम्ही कट करून घेतो तोपर्यंत.
सकाळी.
हे बघा, अशा पद्धतीत बारीक बारीक ह्या करून घेते मी. लसूण आहे शिजवचीच असं, त्याच्यामुळे काय लसणीची काय लसूण झेजरून झाली, आता मिरची पण झेजून घेतले. यारच्या जेव घे हा का फ्रीजात? हो, फ्रीजात असलं तर गरम येते मी.
गेले कधीच.
तर ही आपली लसूण आणि मिरची कापून झालेली आहे. तर आपण हाताक भगभग येतो म्हणून भांड्याच्या साह्यान धुतून टाकतो. लसणीची साला काढूक नाही त्या, कारण ती ओली लसूण असा, रिझल्ट त्याचा खूप चांगलं येतं, त्याच्यामुळे मी तसंच ठेवलं. आता ह्या उकळता तोपर्यंत जरा थोडं वेळ नडणी काढतले, ढवळतले. आणि आता हे मी ढवळून घेते. मिरची त्याच्यात <coughs> वेळ ठसको येत.
कलर संपूर्ण चेंज होतो त्याचो. आता शिजाने का एकदम घातलंय. मिरची मिरचीच घालूची असता. मिरची, लसूण, तंबाखू काय घातलंय, शिजायतंय. आता मी थोडा वेळ नडतोय. ही चवळी काढायची. अशा प्रकारची बघा चवळी अशी झाली आहे. आणि आता हेका परत आम्ही पालो खुटीत रवल्यामुळे काय फायदो आलो माहिता, इकडनं हे अशी त्याका डेळे येईल हे बघा. आणि आता ही चवळी कळ्याक सुरुवात जाता आणि आता कळे येतात हे बघा. आणि कसं असा आजूबाजूची त्याची जरा घाण काढली ना का त्याका पगळाक जागो मिळतलो. त्याच्यामुळे ही आमची सेंद्रिय शेती हा आणि सेंद्रिय चवळी हा. तर आम्ही पालो पण विकतो. जर कोणाक होयो असलो तर कमेंट करून सांगा. जवळपासच्या एरियात असात तर नक्की तुमच्यापर्यंत पालो पोचवलो आहेत. आणि जर कोणाक चवळी होई असा पिकल्यानंतर तरी पण कमेंट करून ठेवा, मग तुमका देऊक मेळत. तर ह्यो तुमका सेंद्रिय शेती संदर्भातलो अग्निअस्त्र बनवलं म्हणजे बनवचो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा. तुमका जर वाटलं याच्यात काहीतरी माहिती हा देण्यासारखी लोकांका तर शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.